तर OBC आरक्षण प्रश्नाबाबत जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी राज्य OBC अधिकारी कर्मचारी mahasangh आक्रमक झालाय. याच पार्श्वभूमीवर OBC महासंघाचे अध्यक्ष Babanrao Taywade यांनी ABP Majhaशी बातचीत केली आहे. चौदा पैकी बारा मागण्या मान्य केल्या, मात्र मिळालेल्या पत्रामध्ये कोणाचाही उल्लेख नाही असं तायवाडे म्हणाले. आजच्या Wadettiwar यांच्या बैठकीचं निमंत्रण नाही असं देखील Babanrao Taywade हे म्हणालेले आहेत.
सर, राज्य सरकारने तुम्हाला विशेष बैठकीसाठी आमंत्रित केलेलं आहे. कशा संदर्भातली ही बैठक आहे आणि कोणत्या विषयावर या बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे?
नाही, ज्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ माननीय OBC बहुजन कल्याण मंत्री माननीय नामदार अतुलजी सावे, डॉक्टर parinay phuke यांच्या नेतृत्वाखाली आमच्याशी चर्चा करायला आलं होतं, त्या चौदापैकी बारा मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या व या ज्या काही मागण्या आम्ही मान्य करतो आहे त्याचे शासन निर्णय कोणत्या तारखेला आम्ही आपल्याला देऊ याचं निर्णय ठ ठरविण्याकरता मंगळवारी दुपारी चार साडेचार वाजता सह्याद्री अतिथीगृहावर mumbai ला या बैठकीचं त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि आम्हाला ऑलरेडी लिखित स्वरूपात निमंत्रण मिळाल्यामुळे आमचं शिष्टमंडळ या बैठकीला जाणार आहे.
राष्ट्रीय OBC महासंघाचे पदाधिकारी या बैठकीला असेल की इतर कोणी नेते OBC ते देखील या बैठकीला असेल?
नाही, मला जे पत्र मिळालेलं आहे, निमंत्रण मिळालेलं आहे, त्या निमंत्रणामध्ये माननीय मंत्री अतुलजी सावे, डॉक्टर parinay phuke, त्या ज्या ज्या विभागाशी आमच्या मागण्या संबंधित आहेत त्या सर्व विभागाचे सचिव आणि माननीय आमदार अतुलजी सावे सचिव आणि आमचं शिष्टमंडळ एवढाच उल्लेख आहे, बाकी कुठल्याही याचा उल्लेख नाही.
दुसरीकडे काँग्रेस पक्षाचे नेते बैठका घेत आहे, बैठकांचं सत्र सुरू आहे आणि कायदेशीर लढाई आणि रस्त्याच्या लढाईची भाषा करत आहे.
ज्या दिवशी हा शासन निर्णय निघाला त्या दिवशी पूर्ण अभ्यास केल्यानंतरच आम्ही या भूमिकेवरती ठाम झालेलो आहे की या शासन निर्णयामुळे OBC समाजाचं कुठेही नुकसान झालेलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सर्व वर्तमानपत्रांच्या तिथे सांगितलेलं आहे की सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचे निर्देश या शासन निर्णयामध्ये नाही आणि याच्यामुळे आरक्षणाच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही. जी आरचाही अर्थ तोच होतो आणि म्हणून अशा वेळेस सखोल अभ्यास न करता एका <coughs> एखाद्या निष्कर्षावर येणं हे माझ्यासारख्या तरी अभ्यासू व्यक्तीला शोभत नाही. आणि आपण आता सध्या परिस्थिती की जेवढे काही ओबीसीचे नेते आमच्या maharashtraमध्ये असतील त्या सर्वांनी याचं वाचन करून समाजाची दिशाभूल होई नाही होणार याची काळजी घ्यायला पाहिजे.
जरांगे सोडून सगळेच म्हणतात की नुकसान झालं किंवा फायदा झाला नाही.
आता हो, आतापर्यंत मी जेवढ्या लोकांचं ऐकलेलं आहे ते सर्व अभ्यासक आहे, अनेक वर्षापासून मराठा चळवळीमध्ये काम करणारे नेते आहे. ते जी आरची ओळ आणि ओळ वाचून सांगतात की याच्यामुळे आम्हाला काही फायदा झालेला नाही. आणि आम्ही म्हणतो आमचं नुकसान, कारण आमची आधीपासून मागणी होती की आमच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये. आणि इथे महत्त्वाचा असा आहे की सरसकट शब्द हा आंदोलनकर्त्यांनीच मागे घेतला स्वतःहून.
तर आपण बघू शकतो की हे होते राष्ट्रीय OBC महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष Babanrao Taywade. कॅमेरामॅन मिथुन आडमनेसह तुषार कोहळे, ABP Majha, नागपूर.